असतील, आदरणीय राजूमामा दहात्रे असतील, सुरेशमामा शिंदे, आलेले आपल्या मालेगाव तालुका शिवसेनेचे अध्यक्ष आदरणीय उद्धवमामा असतील, सगळे पाहुणे म्हणजे मेडशी, त्याच्यानंतर येथील सगळी मंडळी जी आपली आलेली आहे, आपल्या गावातील सगळी ज्येष्ठ मंडळी, युवक मित्र मंडळी, आमच्या मायमावल्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत. इथे आहेत, तिथेही त्या बिचाऱ्या उभ्या आहेत. या सगळ्यांना सांगू इच्छितो की आपल्या सगळ्यांनी जी मागणी केली होती, मी, दिलीप मामा, गणेश भाऊ, उल्हास भाऊ, मामा, आम्ही सगळे जेव्हा इथे आलो होतो राजूमामाच्या प्रचाराच्या वेळेस, मधु मामा, तेव्हा या मंडळींनी आपल्याला मागणी केली होती की आम्हाला पूल पाहिजे, आम्हाला स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी पूल पाहिजे. पावसाळ्याच्या काळात अतिशय त्रास तिकडे जाताना आपल्याला होतो. तर आपल्या सगळ्यांच्या मागणीप्रमाणे आपण तो प्रस्तावित केला, तो मंजूर झाला आणि त्या कामाचं भूमिपूजन सुद्धा आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने झालं असं मी जाहीर करतो. येणाऱ्या काळात त्याचं काम सुद्धा अतिशय व्यवस्थित करून घेण्याची जबाबदारी सरपंच साहेब, आपण सगळी मंडळी, ब्राह्मणवाडा येथील सगळी युवक मंडळी यांनी घ्यावं. अतिशय चांगलं काम ते होईल आणि भविष्यात तिथे एक शेडची सुद्धा मागणी आमच्यासमोर दिलीप मामा आलेली आहे. तिथे एक नवीन शेडची मागणी आपल्या गावकऱ्यांनी केलेली आहे, ती सुद्धा करण्याची जबाबदारी माझ्या खांद्यावर घेतो. कारण ही जबाबदारी पूर्ण करण्याची ताकद, मार्गदर्शन आणि आशीर्वाद हे तुम्ही सगळेच जण देता, त्यामुळेच मी ते करू शकतो. तुमच्या आशीर्वादाशिवाय, तुमच्या सहकार्याशिवाय मी करू शकणार नाही, हे आवर्जून मी ते सांगतो. उल्हास मामांनी दिलीप मामा यायच्या आधी इथे आम्हाला सांगितलं की दिलीप मामांच्या माध्यमातून आपल्या आदिवासी बांधवांसाठी 15 लक्ष रुपयाचा सिमेंट रोड आपल्या गावामध्ये तो सुद्धा भविष्यात होणार आहे. आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, मामांनी आपल्या देवी संस्थांवरील कामाचा उल्लेख केला. हे दोन्ही शब्द आम्ही राजूमामाच्या इलेक्शनच्या वेळेस दिले होते. आपण सगळे साक्षीदार आहात. ते दोन्ही कामं ते पूर्ण झालं, आता हे सुरू होणार आहे. आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे करू शकलो असं आवर्जून सांगतो. येणाऱ्या काळात तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, तुमचं सहकार्य असंच पाठीशी राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. इथे आल्यानंतर तेव्हा जेव्हा आम्ही आलो होतो, आमचे काकाजीला, राठी काकांना माहीत आहे की सुडी उल्हासमामा आपण रात्री आलो तेव्हा सुड्या आपल्या दोन बांधवांच्या, एकाच घरातल्या दोन बांधवांच्या सुड्या जळाल्या होत्या. आज तुमच्या सर्वांसमोर सांगतो की त्या दोघांना सुद्धा शासनाच्या वतीने मदत करण्याचे चेक वाटप आज त्यांच्या घरी जाऊन आपण देणार आहोत. शेतकऱ्यांच्या सुखादुःखात नेहमीच आम्ही राहिलेलो आहोत, भविष्यात सुद्धा राहू अशी ग्वाही तुम्हा सगळ्यांना देतो. तुमचे आशीर्वाद, तुमचं सहकार्य असंच पाठीशी राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नंबर एक.